गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी अगदी नेमका आणि शुभ मुहूर्त कुठला आहे, नेमकी योग्य वेळ कुठली आहे, तर त्या वेळेमध्येच आपल्याला बाप्पांची प्राणप्रतिष्ठा करायची आहे. जेव्हा आपण गणपती बाप्पा दुकानातून आपल्या घरी आणतो तर तोपर्यंत त्या देवामध्ये देवत्व आलेलं नसतं. तर जेव्हा आपण त्यांची योग्य पद्धतीने आणि शुभ मुहूर्तावरच प्राणप्रतिष्ठा करतो तर त्यानंतर त्या बाप्पांमध्ये प्राण येतं, त्यानंतर त्या बाप्पांमध्ये देवत्व येत असतं. त्यामुळे कुठली आपण देवांची जी काही गोष्ट करतो तर ती शुभ मुहूर्तावर करण्याला खूप महत्त्व आहे. तर नक्की गणपती बाप्पा आता बघा सात सप्टेंबरला शनिवारी गणपती बाप्पा सगळ्यांच्या घरी येत आहे. तर गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा कशी करायची आहे, पूजा कशी करायची आहे याचा व्हिडिओ ऑलरेडी मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, नक्की बघा. अगदी सोप्या पद्धतीने घरच्या घरी गुरुजींशिवाय सुद्धा आपण प्राणप्रतिष्ठा करू शकतो. आणि बघा आपण जेव्हा बाप्पांची प्राणप्रतिष्ठा करून त्यांना स्थापित करू ना घरी तर त्याचा एक वेगळाच आनंद असतो आणि खरंच मनापासून जर तुम्ही केलं ना तर बाप्पा नक्की आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. तर ही गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा खूप महत्त्वाची आहे, त्यामुळे ती शुभ मुहूर्तावर होणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर नक्की गणपती बाप्पा बसवण्यासाठी शुभ मुहूर्त काय आहे ते मी तुम्हाला सांगते. त्याआधी बघा गणेश चतुर्थीच्या दिवशी शनिवारी गणपती बाप्पा आपल्या घरी जेव्हा येणार आहे तर त्या दिवशी तुम्हाला विधीपूर्वक बाप्पांचं घरी आगमन करायचं आहे. कसं करायचं आहे मी व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळ वगैरे झाल्यानंतर तुम्हाला देवघर स्वच्छ करायचं आहे. पहिले देवघरातल्या देवांची सगळी व्यवस्थित पूजा करायची आहे. यानंतर जमल्यास घरातल्या ईशान्य कोपऱ्यामध्ये तुम्हाला गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. नाही जमते तुम्ही घरामध्ये इतरत्र दिशांना करू शकतात, फक्त घराच्या दक्षिण दिशेला बाप्पांची स्थापना करू नका, ही एक गोष्ट लक्षात ठेवा. त्यातल्या त्यात ईशान्य कोपऱ्यामध्ये करता आली तर अतिउत्तम. यानंतर गणपती बाप्पांची तुम्हाला शुभ मुहूर्तावर स्थापना करायची आहे. नियमितपणे रोज सकाळ संध्याकाळ गणपती बाप्पांची घरातल्या सगळ्यांनी मिळून आरती करायची आहे, बाप्पांना नैवेद्य दाखवायचा आहे आणि अशा प्रकारे दहा दिवस आपल्याला अगदी आनंदामध्ये घालवायचे आहे. हे दहा दिवस खूप छान असतात, खूप आनंदाचं वातावरण आपल्या घरामध्ये असतं. तर आता गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी योग्य मुहूर्त कुठला आहे, शुभ वेळ कोणती आहे तर ते मी तुम्हाला सांगते. पंचांगानुसार गणेश चतुर्थीचा शुभ मुहूर्त हा दोन तास एकतीस मिनिटांचा असणार आहे, म्हणजे जवळपास अडीच तासाचा काळ हा खूप शुभ असणार आहे. बघा संपूर्ण दिवसच हा चांगला आहे गणेश चतुर्थीचा, पण त्यातल्या त्यात मी तुम्हाला जी वेळ सांगते तर त्या वेळेमध्ये तुम्ही जर गणपती बाप्पांची स्थापना केली तर ती अतिउत्तम राहील. तर गणपती बाप्पांची मूर्ती स्थापन करण्यासाठी तुम्ही सकाळी अकरा वाजून तीन मिनिटांपासून ते दुपारी एक वाजून चौतीस मिनिटांपर्यंत तुम्ही गणपती बाप्पांची घरामध्ये स्थापना करू शकतात, प्राणप्रतिष्ठा करू शकतात. हा अतिशय शुभ वेळ आहे. काही कारणास्तव तुम्हाला जमलं नाही तर काळजी करू नका. या हा गणेश चतुर्थीचा संपूर्ण दिवसच अगदी महत्त्वाचा आहे.
तुम्ही शुभ मुहूर्त गेला म्हणून काही आता काही वगैरे म्हणजे चांगलं होईल का नाही असं बिलकुल मनामध्ये आणू नका. हा संपूर्ण दिवसच शुभ दिवस आहे, त्यामुळे जमल्यास नक्की जो वेळ सांगितला आहे म्हणजे सकाळी अकरा वाजून तीन मिनिटांपासून ते एक वाजून चौतीस मिनिटांपर्यंत करा. नाही जमलं तर तुम्ही या दिवसभरामध्ये रात्री साधारणतः जास्तीत जास्त आठ वाजेपर्यंत तुम्ही कधीही करू शकता. ठीक आहे, तर गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी हा शुभ वेळ आहे. कुठली पण शुभ गोष्ट ही शुभ मुहूर्तावर केली तर त्याचं आपल्याला दुपटी तिपटीने फळ मिळत असतं. आणि आपण जे काही करतोय अगदी साध्या भोळ्या मनाने मनापासून करा, त्याला तितकंच महत्त्व आहे. घरातल्या सगळ्यांनी मिळून गणपती बाप्पांची छान दहा दिवस सेवा करा, जेणेकरून बाप्पांचा कृपाशीर्वाद नेहमी आपल्या डोक्यावर राहील. तर बघा, गणपती बाप्पांच्या शुभ मुहूर्ताची ही अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.